सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra.
Pusad नगर परिषद निवडणुकीतील नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट च्या वतीने शासकीय विश्रामगृहात पुसद नगर परिषद निवडणुकीत विजयी झालेल्या नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार आज संपन्न झाला. जनतेच्या आशीर्वादाने सेवेची संधी मिळालेल्या नगरसेवकांचा सत्कार माननीय राज्यमंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री इंद्रनील भाऊ नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी नवनिर्वाचित सर्व नगरसेवक उपस्थित होते. हा सोहळा आनंदात पार पडला. पुढील वाटचालीसाठी माननीय नामदार राज्यमंत्री तथा गोंदियाचे पालकमंत्री श्री इंद्रनील भाऊ नाईक यांनी सगळ्यांना शुभेच्छा दिल्या.